यावेळचा तिखट मसाला करताना ठसका लागणार नाही, त्याचं कारण म्हणजे यावेळेला मिरच्या भाजणार नाही आहे. पूर्ण छान कडकडीत दोन दिवस सुकवलेल्या आहेत. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. वर्षाच्या साठवणीचं लाल तिखट करते, साठवणीचं लाल तिखट करते, त्यासाठी मिरच्या इथे सुकत घातल्यात बघा. दोन दिवस कडकडीत उन्हात सुकवून घेणार आहेत, म्हणजे तिखट खराब होत नाही. आणि इथे काही गरम मसाले सुकत घातलेत, धने घातलेत सुकत बघा, बडीशेप, जिरे, तेजपत्ता आणि हे दगडफूल आणि दालचिनी हे पण मिरचीसोबत सुकत घातलेले आहे. हा मसाला करताना तिखटाचा ठसका कमीत कमी लागणार आहे. तिखट मसाला करताना इथे चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. दोन दिवस उन्हामध्ये छान सुकवून घेतलेल्या आहेत, छान खळखळीत सुकलेल्या आहेत. तर ही एक किलो शंकेश्वरी मिरची. यानंतर इथे बेडगी मिरची घेतलेली आहे, ही अर्धा किलो घेतलेली आहे बघा. खूप छान मिरची आहे, हे बघा, खूप छान सुकलेले आहे. अर्धा किलो बेडगी मिरची. यानंतर इथे काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ही पण अर्धा किलो घेतलेली आहे बघा. हे पण छान सुकून घेतलेले आहे. काश्मीरी मिरची अर्धा किलो. आणि ही शेवटची रेशीमपट्टा मिरची घेतलेली आहे बघा. ही मिरची अशी पसरट असते, लाल रंग असतो, यामुळे रशाला खूप छान तर्री येते, बघू शकता. एक जवळून दाखवते मिरची, अशी पसरट असते. सव्वा दोन किलो मिरची आहे, त्यासाठी पाऊण किलो खोबरं घेतलेलं आहे. हे राजापुरी खोबरं आहे, याचे तुकडे करून घेते आणि ते तळून घेणार आहे. कडकडीत तेल गरम करायचं नाही, मध्यम गरम करायचं आहे. तेल साधारण गरम झालेलं आहे. थोडे थोडे खोबऱ्याचे काप टाकून तळून घेते आणि बदामी रंगावर तळायचे आहेत. बिलकुल करपवायचे नाही, काळसर नाही तळायचे, नाहीतर चटणीला एक प्रकारचा वास येऊ शकतो.
बदामी रंगावर तळले गेले, काढून घेते. तेल निथळून घ्यायचं आहे. याप्रमाणे सर्व खोबरं तळून घेते. सर्व खोबरं तळून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला फिरून घेते. वर्षाचं साठवणीचं लाल तिखट करते, त्यासाठी मसाले बघा. धने पाचशे ग्रॅम, जिरे दोनशे ग्रॅम, बडीशेप दोनशे ग्रॅम, तमालपत्र तीस ग्रॅम, दालचिनी तीस ग्रॅम, काळी मिरी चाळीस ग्रॅम, लवंग वीस ग्रॅम, मोहरी पन्नास ग्रॅम, हळकुंड पन्नास ग्रॅम, दगडफूल तीस ग्रॅम, खोबरं पाऊण किलो, चक्रीफूल तीस ग्रॅम, जावित्री तीस ग्रॅम, मायपत्री तीस ग्रॅम, तीळ दोनशे ग्रॅम, खसखस पन्नास ग्रॅम, ओवा वीस ग्रॅम, नागकेशर दहा ग्रॅम, कापूरचिनी दहा ग्रॅम म्हणजेच याला कबाब चिनी असंही म्हणतात, त्रिफळा वीस ग्रॅम, मसाला वेलची वीस ग्रॅम, हिरवी वेलची तीस ग्रॅम, जायफळ दोन, लसूण पाऊण किलो घेतलेला आहे, तो स्वच्छ सोलून घेणार आहे आणि मिक्सरला थोडासा जाडसर फिरून घेणार आहे. सुंठ तीस ग्रॅम, मेथी वीस ग्रॅम, शाही जिरे वीस ग्रॅम आणि खडा हिंग तीन खडे घेतलेले आहेत. काही मसाले तेल न घालता भाजायचे आहेत आणि काही तेल घालून भाजायचं आहे, त्यामुळे तेल लागेल त्याप्रमाणे वापरणार आहे. गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे. यामध्ये आधी सर्वात कोरडे जिन्नस भाजून घेणार आहे. धने पाचशे ग्रॅम भाजून घेते. पाचशे ग्रॅम धने भाजून घेते. हलकासा रंग बदलला की धने काढून घ्यायचे आहेत. जास्त करपवायचं नाही, काळसर करायचं नाही, सारखं परतत राहायचं आहे. छान भाजत आले की खमंग सुवास येतो आणि हलकासा रंग बदलू द्यायचा आहे.
धन्याचा रंग बदलला आहे बघा, छान खमंग सुवास येतोय. काढून घेते. बिलकुल करपलेले नाहीत बघा, काळसर अजिबात नाही आहेत. काढून घेते. दोनशे ग्रॅम जिरे भाजून घेते. हलकेसे जिरे परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले जास्त नाही भाजायचे, करपवायचे नाहीत. जिऱ्याचा रंग बदलला आहे. यामध्येच वीस ग्रॅम शाही जिरे घालते. अगदी एखाद मिनिटभरच भाजायचं आहे. जिरे भाजले गेले, काढून घेते. धन्यावरच जिरे काढून घेते. दोनशे ग्रॅम बडीशेप भाजून घेते. हलका बदामी रंग आला की काढून घेते. बडीशेपचा हलकासा रंग बदलला आहे. यामध्येच वीस ग्रॅम ओवा भाजून घेते. ओवा भाजायला जास्त वेळ लागत नाही, एक सेकंद ओवा भाजते. ओवा जास्त नाही भाजायचा. काढून घेते. दोनशे ग्रॅम तीळ भाजून घेते. तीळ पण कोरडेच भाजायचे आहे. हलकासा रंग बदलू द्यायचा आहे. जास्त भाजायचे नाही तीळ, नाहीतर कडवट होतात. तिळाचा चटचट असा आवाज येतोय, म्हणजे तीळ भाजत आलेत. यामध्येच खसखस घालतीये, पन्नास ग्राम खसखस घालतीये. खसखस तिळाबरोबर पटकन भाजली जाईल. खसखस भाजायला वेळ कमी लागतो. एखाद मिनिटभर भाजून घेते. तीळ आणि खसखस भाजले गेलेत, काढून घेते. तीस ग्रॅम दगडफूल भाजून घेते. हे पण कोरडेच भाजायचे आहेत. हलकेसे भाजून घेते. तीस ग्रॅम तमालपत्र कोरडेच भाजून घेते.
तमालपत्र उन्हात सुकवल्यामुळे पटकन भाजले जात आहे. गॅस अगदी कमी करायचा आहे. तमालपत्र भाजले, काढून घेते. चार मोठे चमचे तेल घालते. काही मसाले तळून घेणार आहे. तेल कडकडीत गरम नाही करायचं, नाहीतर मसाले जळू शकतात. तीस ग्रॅम वेलची, हिरवी वेलची तळून घेते. गॅस कमी करायचा आहे. तळताना थोडंसं लांबच उभं राहायचं आहे. काही वेळा मसाले फुटून उडू शकतात. वेलचीच्या सालीचा रंग बदलला की वेलची काढून घ्यायची आहे. वेलची तळली गेली आहे, काढून घेते. तेल निथळून घ्यायचं आहे आणि तळलेले पदार्थ दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. वीस ग्रॅम मसाला वेलची तळून घेते. वरचं साल छान भाजलं गेलं म्हणजे तळलं गेलं की काढून घेते. काढून घेते. छान वेलची तळली गेली आहे. जावित्री तीस ग्रॅम, मायपत्री तीस ग्रॅम तळून घेते. काढून घेते. लगेच तळली जाते. तीस ग्रॅम दालचिनी तळून घेते. हलकासा रंग बदलला की दालचिनी काढून घेते. वीस ग्रॅम लवंग तळून घेते. काढून घेते लवंग. काळी मिरी चाळीस ग्रॅम तळून घेते. मिरी छान तळली गेली आहे, काढून घेते. वीस ग्रॅम त्रिफळा, दहा ग्रॅम कापूरचिनी, नागकेशर दहा ग्रॅम. हे साधारण एकसारखंच आहे, त्यामुळे एकत्र तळते. तळले की काढून घेते. तीस ग्रॅम चक्रीफूल तळून घेते.
कोणतेही मसाले करपवायचे नाहीत, काळसर करायचं नाही. हलकेसे तळले की काढून घेते. काढून घेते चक्रीफूल. जायफळ फोडून तळून घेते. हलकंसं तळायचं आहे. जायफळ तळले काढून घेते. तीन हिंगाचे खडे फोडून घेतलेत आणि ते तळून घेते. छान फुलून घ्यायचं आहे हिंग. हिंग तळताना गॅस कमी करायचा आहे, म्हणजे छान तळला जाईल आतपर्यंत. छान फुलला आहे, आता काढून घेते. तीस ग्रॅम सुंठ फोडून घेतली आहे, तळून घेते. सुंठ छान आतपर्यंत तळून घेतलेली आहे, काढून घेते. ग्रॅम मेथी तळून घेते. मेथी जास्त तळायची नाही, नाहीतर कडवट होते. अगदी एखाद दीड मिनिट तळून घ्यायची आहे आणि लगेच मेथी तळली आहे, काढून घेते. जास्त नाही तळायची, बघा लगेच रंग बदलतो. एक ते दीड चमचा तेल घालते. आधीचं तेल अगदी काळसर झालं होतं म्हणून ते साईडला काढून ठेवलं आहे, कशामध्ये तरी ते वापरीन. आता हे थोडंसं एक ते दीड चमचा तेल घातलं आहे. पन्नास ग्रॅम हळकुंड ठेचून घेतलं आहे, तळून घेते. छान फुलून घ्यायचं आहे, आतपर्यंत तळलं गेलं पाहिजे. हळकुंड छान तळलं गेलं आहे, काढून घेते. मोहरी म्हणजेच राई पन्नास ग्रॅम छान तळून घेते. गॅस बंद करते. छान फुलली आहे मोहरी, छान फुलली आहे, काढून घेते. हे तळलेले मसाले आहेत आणि हे इकडचे कोरडे मसाले आहेत. दोन्ही थंड होऊ द्यायचे आहेत. हे सर्व मसाले थंड होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत पाऊण किलो खोबरं तळून घेतलं आहे, हे मिक्सरला हलकंसं फिरून घेते. खोबरं मिक्सरला फिरून घेतलं आहे.
खूप छान खमंग सुवास येतोय. हे मसाले सर्व रेडी आहेत. आता लसूण सोलून घेणार आहे. लसूण सोलून तोही मिक्सरला असा हलकासा जाडसर फिरून घेणार आहे. उन्हामध्ये मिरच्या छान सुकल्यात बघा. यावेळेस वर्षाचं साठवणीचं लाल तिखट करताना ठसका लागणार नाही याचं कारण यावेळेला मिरच्या भाजणार नाही आहे. बघा छान दोन दिवस खडखडीत सुकवलेले आहेत, त्यामुळे याला भाजणार नाही आहे म्हणजे ठसका लागणार नाही. ठसका न लागणारं तिखट. चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या होत्या, शंकेश्वरी, बेडगी, काश्मीरी आणि रेशीमपट्टा मिरची. या दाखवताना इथे आता थोड्या दाखवलेल्या आहेत. सुरुवातीला पूर्ण मी दाखवलेल्या आहे. आता या सर्व एकत्र भरून घेते आणि सर्व साहित्य घेऊन डंकावर कुटून आणते. लसूण मिक्सरला हलकासा फिरून घेतला आहे, म्हणजे मसाला एकत्र दुमसताना तो व्यवस्थित एकजीव होतो. मिरच्या बघा डंकावर कुटायला आणलेल्या आहेत. डंकावर मिरच्या कुटायला आणलेल्या आहेत. तिथे बाजूला पण मिरच्या चालू आहेत, त्यामुळे आवाज येत नसेल जास्त. आता मिरची सगळी कुटून झाली आहे गरम मसाल्यासोबत. आता मीठ, खोबरं आणि लसूण हे मिक्स करणार आहे. लाल तिखट मसाला करून आणलाय डंकावर, बघा खूप छान झालाय. लाल तिखट पूर्ण थंड झाल्यावर बरणीमध्ये भरणार आहे आणि बरणीमध्ये भरताना मध्ये एक दोन वेळा हिंगाचे खडे ठेवणार आहे, त्यामुळे मसाला वर्षभर काय दोन वर्षही खराब होत नाही, जाळी लागत नाही. आणि आपण नेहमी वापरतलं तिखट वेगळ्या बरणीमध्ये काढावं, शक्यतो काचेच्या बरणीमध्ये मसाला भरावा, जेणेकरून छान टिकतो, रंग उडत नाही त्याचा. आणि मसाला भरल्यानंतर झाकण घट्ट लावून त्याला एखाद्या कापडाने वरती दोरीने बांधून घ्यावं, म्हणजे हवा जाणार नाही. हवाबंद काचेच्या बरणीमध्ये मसाला भरावा.
वर्षाचं साठवणीचं लाल तिखट ठसका न लागणारं. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVELला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत रहा. Thank you. ठसका न लागणारं वर्षाचं साठवणीचं लाल तिखट.